नमस्कार, Digital Agro Academy YouTube चॅनलवरती आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आपणा सर्वांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण, अतिशय उपयुक्त अशी माहिती आत्ताच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे, ती म्हणजे राज्यातील पावसाची अपडेट. राज्यामध्ये जे आहे आपल्याला पुन्हा एकदा म्हणजेच की 8, 9, 10, 11, 12 तारखेदरम्यान ऑक्टोबरमधील या तारखांमध्ये आपल्याला पुन्हा एकदा राज्यामधील अनेक भागांमध्ये पावसाची सक्रियता ही बघायला मिळणार आहे. आता हा पाऊस नेमका कोणत्या भागामध्ये राहील, कोणत्या भागामध्ये या पावसाची कशा प्रकारची सक्रियता असणार आहे, कोणत्या भागामध्ये अतिशय मुसळधार, कोणत्या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा, तर कोणत्या भागामध्ये अत्यल्प त्या ठिकाणी कमी असा पाऊस असेल आणि कोणत्या भागामध्ये वातावरण हे स्वच्छ राहील, याची संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे. त्याचबरोबर हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी दिलेला त्यांचा नवीन हवामान अंदाज काय आहे आणि हवामान खात्याचा इशारा काय आहे तो सुद्धा आपण सविस्तरपणे बघणार आहे. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत स्किप न करता बघायचा आहे, जेणेकरून संपूर्ण अपडेट जी राहील ती अपडेट तुम्हाला सविस्तरपणे त्या ठिकाणी कळून येईल. तर राज्यामध्ये जे आहे आपल्याला विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकणपट्टी या भागामधील अनेक जिल्ह्यांमध्ये, अनेक तालुक्यांमध्ये त्या ठिकाणी पावसाची सक्रियता पुन्हा एकदा बघायला मिळणार आहे. पावसाचा जोर हा काही भागांमध्ये मध्यम स्वरूपाचा राहणार आहे, तर काही भागांमध्ये मात्र मुसळधार अशा प्रकारचा पाऊस मेघगर्जनेसह बरसणार आहे. त्यामुळे याची सर्व शेतकऱ्यांनी नोंद घेणे गरजेचे आहे. हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी सर्व शेतकऱ्यांना आवाहन केले होते की ज्या ज्या शेतकऱ्यांचे सोयाबीन काढण्याला आले असतील त्यांनी 6 ते 7 ऑक्टोबरपर्यंत सोयाबीन आपले काढून घ्यावे. त्यानंतर पुन्हा एकदा पावसाची सक्रियता आहे. 7 October, 8 October, 9 October, 10 October, 11 October आणि 12 ऑक्टोबरपर्यंत पावसाच्या सरी ह्या राज्यामध्ये बरसताना दिसून येतील. यामध्ये आपण एकेका जर भागाचा विचार केला तर यामधील विदर्भामध्ये, पूर्व विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर हा जो परिसर आहे या परिसरामध्ये आपल्याला 7 तारखेच्या सायंकाळपासनं पावसाचं वातावरण निर्माण झालेलं बघायला मिळणार आहे. तर 8, 9, 10 तारखेदरम्यान पाऊस बरसण्याची शक्यता आहे. हा पाऊस जो आहे तो सर्वत्रिक अशा प्रकारचा पाऊस नसणार आहे. काही भागांमध्ये पाऊस पडेल तर काही भागांमध्ये वातावरण स्वच्छ राहील, तर काही भागांमध्ये जे आहे मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरी बरसताना दिसून येतील. त्यानंतर पश्चिम विदर्भामध्ये आपल्याला अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अमरावती, अचलपूर, जळगाव जामोद, संग्रामपूर, तेल्हारा, शेगाव, खामगाव, नांदुरा हा जो संपूर्ण भाग येतो या भागामध्ये देखील पावसाच्या मध्यम स्वरूपाच्या सरी बरसताना आपल्याला 8, 9, 10 तारखेदरम्यान बघायला मिळणार आहेत. त्यानंतर जो घाटाखालील भाग आहे जळगाव जामोद, संग्रामपूर, तेल्हारा, शेगाव, खामगाव, नांदुरा या भागामध्ये आपल्याला जे आहे 7 तारखेदरम्यान देखील 7 तारखेला देखील पावसाची शक्यताही वर्तवण्यात आलेली आहे.
त्यानंतर मराठवाड्यामध्ये हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव हा जो संपूर्ण मराठवाड्याचा भाग येतो या भागामध्ये देखील आपल्याला जे आहे 8-9 तारखेदरम्यान पावसाची सक्रियता काही भागांमध्ये बघायला मिळेल. काही भागांमध्येच हा पावसाचा जो जोर आहे तो त्या ठिकाणी मुसळधार अशा प्रकारचा राहणार आहे, तर काही भागांमध्ये हा पावसाचा जोर जो आहे तो रिमझिम अशा प्रकारचा पाऊस त्या ठिकाणी बरसणार आहे. त्यानंतरचा जो भाग येतो तो म्हणजे मध्य महाराष्ट्राचा. मध्य महाराष्ट्रामध्ये सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर हा जो भाग आहे या भागामध्ये पावसाची जास्त सक्रियता आपल्याला बघायला मिळणार नाही. क्वचितच्या काही भागांमध्ये 9-10 तारखेदरम्यान त्या ठिकाणी पावसाच्या सरी बरसताना दिसून येतील. त्यानंतरचा जो भाग येतो तो म्हणजे कोकणाचा. कोकणामध्ये आपल्याला रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सावंतवाडी, दापोली, रायगड हा जो संपूर्ण कोकणपट्टीचा भाग आहे या भागामध्ये देखील आपल्याला जे आहे पावसाची सक्रियता ही 8 तारखेच्या सायंकाळी बघायला मिळणार आहे. 9 तारखेला देखील या भागामध्ये पावसाचा जोर हा चांगल्या प्रकारचा आपल्याला बघायला मिळेल. पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे व नगरचा जो भाग आहे या भागामध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात येते आहे. मात्र सार्वत्रिक अशा प्रकारचा जोरदार अशा प्रकारचा पाऊस या भागामध्ये नाही आहे. अनेक भागांमध्ये त्या ठिकाणी पावसाची रिमझिम होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यानंतरचा जो भाग येतो तो म्हणजे मुंबई, ठाणे, पालघर या परिसरामध्ये पावसाची सक्रियता जास्त करून नसणार आहे. हा भाग जो आहे या भागामध्ये स्वच्छ अशा प्रकारचं वातावरण राहील, पावसाची सक्रियता आपल्याला बघायला मिळणार नाही. उत्तर महाराष्ट्रामध्ये आपल्याला जे आहे नाशिक, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर हा जो भाग आहे या परिसरामध्ये पावसाची शक्यता जी आहे काही भागांमध्येच बघायला मिळेल. म्हणजेच की या भागामधील जो 8 व 9 तारखेच्या दरम्यानचा भाग आहे, 8 व 9 तारखेला या भागामधील काही क्वचितच्या भागांमध्ये रिमझिम पावसाची सक्रियता असणार आहे. मुसळधार आणि जोरदार अशा प्रकारचा पाऊस या भागामध्ये वर्तवण्यात येत नाही आहे. त्यानंतर उत्तर महाराष्ट्रातील जर आपण पूर्वेकडील भागाचा विचार केला तर त्यामध्ये धुळे, नंदुरबार, जळगाव, खानदेश, भुसावळ, शिक्रापूर हा जो परिसर येतो या परिसरामध्ये पावसाची शक्यता जी आहे ती कुठंच वर्तवण्यात येत नाही. मोठ्या प्रमाणाचा पाऊस कुठंच त्या ठिकाणी सक्रिय नाही आहे. 9 व 10 ऑक्टोबर दरम्यान क्वचितच्या काही भागांमध्ये आपल्याला रिमझिम अशा प्रकारचा पाऊस तर काही भागांमध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस हा बघायला मिळेल. मात्र जोरदार मुसळधार पावसाची शक्यता जी आहे ती कुठंच वर्तवण्यात येत नाही आहे. तर अशा प्रकारे जे आहे संपूर्ण राज्यामध्ये आपल्याला जे आहे 7 October, 8 October, 9 October, 10 October, 11 October, 12 ऑक्टोबरपर्यंत पावसाची सक्रियता जी आहे ती बघायला मिळणार आहे. तर हीच होती आपल्या संपूर्ण राज्यामधील पावसाची सक्रियता. तर ज्या शेतकऱ्यांचे आणखीनसुद्धा सोयाबीन काढणी झालेली नसेल त्या शेतकऱ्यांनी पिकाची काळजी घेणे अत्यंत गरजेचे आहे, कारण हा पाऊस सार्वत्रिक नाही आहे, भाग बदलत बदलत हा पाऊस पडणार आहे. त्यामुळे सगळीकडं हा पाऊस नसेल, काही भागांमध्ये पाऊस पडेल तर काही भागांमधील वातावरण हे स्वच्छ राहणार आहे, याची सर्व शेतकऱ्यांनी नोंद घेणे गरजेचे आहे. हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी सुद्धा सर्व शेतकऱ्यांना आवाहन केले आहे की शेतकऱ्यांनी सतर्क राहणे अत्यंत गरजेचे आहे. तर हीच होती आपली 7 ऑक्टोबर ते 12 ऑक्टोबरपर्यंतची पावसाची अपडेट. तर ही अपडेट तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि आत्तापर्यंत जर तुम्ही चॅनलला नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलच्या ज्या अपडेट राहतील त्या तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. चला तर आता आपण भेटूया पुढील भागामध्ये एका नवीन विषयासोबत, नवीन हवामानाच्या अपडेटसोबत. तोपर्यंत मी इथंच थांबतोय. धन्यवाद.